तर म्हणजे येत्या काळात बघितलं असेल की महाविकास आघाडीचे जवळजवळ एकतीस खासदार या महाराष्ट्र राज्यामध्ये आलेले आहेत आणि येत्या काळात चार महिन्यातले इलेक्शन आहेत आणि चार महिन्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता येणार ही काळ्या या पांढरे पांढरी देश आहे आणि त्यानंतर कोणाची निष्ठा कुठे राहते कारण कांजे नरावडे आणि भट्टू हरणे सांगितलं आणि त्यांची सत्ता जिथे आहे तिथे निष्ठा असते सत्ता बदलल्यावर जशी निष्ठा बदलते तशी ते निष्ठा बदलते त्यामुळे येत्या येणाऱ्या काळात कोणाची चार महिन्यातच कळेल की कोणाची निष्ठा कुठे राहते संघर्षाच्या काळात वैभव नाईक असतील विनायक राऊत साहेब असतील ही आपली निष्ठा आपल्या पक्षाबरोबर ठेवून तिने ठाम राहिलेले आहे आणि त्यांनी संघर्ष गेल्या वैभव तर किंवा विनायक राऊत असेल गेले दहा पंधरा वर्ष ते ह्या विरोधात संघर्ष करत आहेत आणि संघर्षातूनच विजयाकडे वाटचाल त्यांची आहे आणि येत्या काळात सुद्धा कुडा मालोळ मतदारसंघाचे आमदार म्हणून वैभव नाईकच त्या ठिकाणी असतील आणि महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकारही खरं म्हणजे काही लोक पैसा लावतायत चॅलेंज चॅलेंज देण्याचा प्रयत्न करत कारण खरी म्हणजे ओळख यांची आतापर्यंत फुसली गेलेली आहे सर्व जे राणी समर्थक कार्यकर्ते आहेत त्यांची ओळख होतली गेलेली आहे पैसे वाटणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख राहिली पैसे वाटल्याशिवाय कुठची म्हणजे समाजात त्यांची भूमिका आहे की पैसे वाटल्याशिवाय कुठची निवडणूक यांना पैसे वाटणारे हेच त्यांची ओळख राहिली आहे खरं म्हणजे इथे त्यांना खरोखरच चालेल द्यायचं असेल तर पैसे कुठेही वाटू नका सामाजिक कार्यात सगळे समोर जाऊया आणि कुठचं तरी इलेक्शन लढवूया मग कोण कोणाचं डिपॉझिट जप्त करतो ते बघण्याची वेळ तुमच्यावर आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या पण कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांचे घरात सुद्धा पैसे द्यावे लागतात हे दे त्यांचं दुर्दैव आहे असे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तुमच्या माध्यमातून तसे व्हिडिओ व्हायरल झालेले होते आणि कोट्यामध्ये रुपये वाटून या ठिकाणी त्यांनी विजय मिळवलेला आहे तरी पण आमच्या खासदार साहेबांना चार लाख मतं मिळाली आहेत आणि त्यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार काहीतरी समथिंग चार जमेने मिळालेली आहे म्हणजे सामाजिक कार्यातून सुद्धा घडवून मतदान मिळू शकतं हे राऊत साहेबांनी दाखवलेलं आहे राऊत साहेबांचा सा उद्यापासून या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा पण आहे आणि ते प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचे आभार आणि जनतेचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी येत आहे असे अशा ठिकाणी ते असे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे पदाधिकारी काम करतात खर म्हणजे दोन हजार चौदा सालात त्यांनी दाखवलेलं होतं की देव पण माझा पराभव करू शकत नाही अशी स्टेटमेंट केल्यानंतर दोन हजार चौदा सालात त्यांनी नारायण राणेचा पराभव झाला होता त्यांनी जनतेवरच आखपकड केली होती की या जनतेने माझा पराभव केला पण विनायक राऊत साहेब उद्या जे येणार आहेत ते जनतेचे आभार मानण्यासाठी येणार आहे हाच फरक आहे या दोघांमध्ये खरं म्हणजे ह्या ज्यांनी खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे राज्या क्षेत्रात खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे खूप ठिकाणी आणि ह्या उपयांनी आम्हाला हे सजेशन किंवा आम्हाला काही देऊ नये आमचं म्हणणं आहे खरं म्हणजे महाविकास आघाडी सत्ता आल्यानंतर पालकमंत्री म्हणून वैभव नाईकच या ठिकाणी असतील असा ठाम विश्वास आम्हाला आहे येत्या सं हा संघर्षाचा काळ आणि संघर्षाच्या काळात कसं लढावं हे हो। वैभव नाईकांना सांगण्याची गरज नाही आहे त्यांनी दोन हजार चौदा सालातसुद्धा संघर्षाच्या काळात लढाई लढली होती आणि जिंकली होती आणि येत्या काळातसुद्धा आम्ही दाखवून देऊ येत्या काळातसुद्धा वैभव नाईक इथले आमदार असतील आणि येणारा काळ सुद्धा महाविकास आघाडीचा असेल आणि ते मंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात येतील आणि तेव्हा कोणाची निष्ठा कोणावर राहते हा करा म्हणजे विषय आहे काही लोकांना माहिती आहे तुम्हाला काही माजी पालकमंत्री होते सामन साहेब त्यावेळी कोण कुठे भेटले होते आणि आपली निष्ठा कधी कोणाला लावली होती हे त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे आणि शहरामध्ये एवढी कामं करून तुम्हाला मतं विकत घेण्याची वेळ येते एकतर तुमच्या कामावरती तुमचा विश्वास नाही असा याच्यातनं ना मॅसेज जातोय एवढी कामं केली तेवढी कामं केली म्हणताय कशासाठी कोट्यावधी रुपया वाटायची परिस्थिती तुमच्यावर येते हा विचार करण्याची तुम्हाला गरज आहे महाराष्ट्रामध्ये निवडून येणार हा संघटनेचा आमचा निर्धार आहे शिवसेनेचा आणि आणि समीर हलावण्याने सांगितलं की जो वैभव नायकांना सल्ला दिला योड़ा था, योड़ा था योड़ा था योड़ा था की तुमचे चार महिने राहिले आहेत तुम्ही आता राजकारण एन्जॉय करा दुर्दैव एवढ्याचा एवढंच आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर राजकारणातील एन्जॉयचं उदाहरण जर कोणाला दिलं जाऊ शकतो जलंत उदाहरण जर जाऊ शकतो ते समीर हलावणे आणि बंधू हरणे यांच्या नावानेच राजकारणात जे एन्जॉय करतात त्याचे उदाहरण दिलं जाऊ शकतं त्यामुळे त्यांनी आमदार सारख्या त्या संघर्षातून लढाई लढाई केली आणि विजयी नेवला त्या आमदाराच्या विरोधात असं बोलणं त्यांना शोभत नाही पराभव केल्यानंतर कोणाकोणाला भूमिका व्हावं लागलं होत कोणाकोणाची मोठी दुसरी होती हे त्यांचा अनुभव त्यांना भरपूर आहे सद्धारी काही लोकांच्या रक्ताला आहे ह्यांचा अनुभव हो त्यांच्या कार्यकर्त्यांना जास्त आहे चार महिन्यानंतर सत्ता येईल किंवा कळेल कोणाची निष्ठा कुठे आणि सत्ता तिथे राजकारण करण्याची परिस्थिती त्यांची आहे आम्ही संघर्षात सुद्धा राजकारण केलेलं आहे त्यांनी संघर्षामध्ये राजकारण केलेलं आहे तिथे सत्ता आहे तिथे ते उडी मारणारे लोक आहे त्यांनी हात आधी पहिला झरलेला धरल्यासारखा केलेला तर तो सोडलाय राजकारण सत्तेसाठी आहे सत्तेतलं पैसा आणि पैसातनं सत्ता हे दोन राजकारण आहे